मित्रांनो नमस्कार. ओळखलं तर असेलच, मी तुमच्या सर्वांचा लाडका शेतकरी पुत्र वाघमोडे कोंडीराम उर्फ कोंडू तात्या, बीडचा आहे मी. तर आज पंढरपूरमध्ये आमच्या सगळ्यांच्या गाठीभेटी पडल्या. रविदादा, नंदू म्हणा किंवा आपला दीपक म्हणा, मस्त वाटलं भेटून. आणि आता हे रविदादांच्या गावाकडे चाललेत, आम्ही पण चाललो मित्राच्या घरी दीपकच्या, आणि भेटू परत लवकरच.
आता आता हे निघाले तिथं, काय म्हणता ना तुम्हाला?
काय नाही राव, देवाच्या पुण्य पावन नगरीमध्ये आमची भेट झालेली आहे रविदादाची, कोंडू तात्याची, माझी आणि दीपक भाऊची. आणि आमच्या इथं बरेच काही मित्र सुद्धा आहेत बरं का, आणि त्यांच्यासोबत सुद्धा आमची ओळख आणि भेट पण झालेली आहे. आणि मस्त मस्त वाटतंय राव इथं आल्यानंतर. तर रवी भाऊ सुद्धा आता त्यांच्या गावाकडे जात आहेत बरं का, तर खरंच बोला त्यांना.
आणि मित्रांनो, आता ती चालली ती आणि आता म्हणलं अखेर व्हिडिओ तो बनता ना. आणि दीपक भाऊ पंढरपूरला राहतात. आता आम्ही कधी बी येऊन द्या ना पंढरपूरला, आमची
कधी पण, कधी पण एनी टाइम.
सोय होणार.
फिक्स भेट होणार, फिक्सच भेट होणार.
आणि दीपक भाऊ एक खास जिगरी दोस्त झाला. आणि मी वाढदिवस नव्हता करायचा साजरा, पण केला. आता म्हणलं जाऊ दे मग, असू द्या दोस्तांची.
आणि रविदादा म्हणत होतो बरं का, माझा वाढदिवस नको करायला, तर आम्ही आग्रह केला आणि वाढदिवस तर झालाच पाहिजे आणि सेलिब्रेट तर झालंच पाहिजे. तर आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी पण होकार केला आणि आम्ही पण बर्थडे एन्जॉय केला मस्त बरं का.
नक्कीच यार.
तर बोलून घ्या राव इकडं मित्राला थोडा.
आणि काय झालं, ज्ञानेश्वरीचा आणि माझा बर्थडे असतो ना एका दिवशी, आणि मी ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीत आहे ना, ती नाराज होईल म्हणून फक्त मी ना वाढदिवस साजरा करत नव्हतो. आता आम्ही सगळे बाहेर साईडला निघालूया.
हो थांबा, फोन जाते एक मिनिट.
भेटून द्या सगळी.
एक
आपलं पकन सुद्धा आलाय बरं का, पकन आहे, हे आहे सगळी. चला ओके, सगळ्यांना bye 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 bye.
मस्त वाटलं तुम्हाला भेटून, असं राहू द्या लक्ष.
हाय तो व्हिडिओ म्हणजे
भेटू जावा आल्यावर.
कमलीवाला गाणं घेतलं होतं.
अवश्य
नक्कीच नक्कीच.
काली कमली
अवश्य भेटायला
मेरे मन का मोहन.
लिपसिंग करा की मोठं.
ओके, घ्या, ओके दोघ्या जरा. हा घ्या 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 फोटो घ्या. हा आता हा आवाज नाही घ्या, व्हॉइस
रिटर्न
आता रिटर्न घेणार.
पोचताय तुम्ही पण आरामात, काय टेन्शन.
वाजव की आता. बराबर बराबर. 11 नाही, एकच वाजव. आम्हाला 6 वाजता. ओके.
आपले काही मित्र आता पंढरपूरचं दर्शन घेऊन त्यांच्या गावाकडे जात आहेत बरं का. तर आपले मोरे सर पण निघतायत त्यांच्या सांगोल्याला आता, आणि इकडं पण ही पण दोस्त जात आहेत राव.
हे खास करून महाबळेश्वरचे आहेत, एकदा त्यांच्याकडे नक्की जाऊन यायचंय.
रवी दादा पण जातोय. कसं कसं त्यांचं काय राव.
मस्त त्यांचा मजा चालू आहे बरं का. आणि ती निघाली ते आता गावाकडं.
पाचगणी महाबळेश्वरला नक्की या आम्हाला भेटायला.
आणि नक्कीच राव, 100% येऊ की तिकडं.
हा.
तर ही पण दादा चालली ते राव. नक्की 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 नक्की.
रावले तुम्ही आम्हाला मदत.
तर रवी भाऊ पण चालले दादा तिकडे इंदापूरला. मस्त राव, आमची भेट झाली पंढरपूरला आल्यानंतर ना. आता निघतोय आम्ही बरं का.
गाडी आली, गाडी आली, गाडी.
गाडी आली, गाडी आली. चला.
कसली गाडी?
कसली गाडी आली?
हो, चला चला चला. हो.
ऐका, आम्ही ना चालत जातो.
फक्त आम्ही
तर चलतंय, यांचं चालाचं नियोजन चालू आहे राव. मस्तपैकी
या दोघांपर्यंत.
निघतायच का आता.